काँग्रेसचे विरोधी पक्षनेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटलांनी नगर दक्षिणेतून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी भाजपचा झेंडा हाती घेतल्यानंतर काल दिवसभरासह आजही वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. यावर जिल्ह्यातील काँग्रेसचे दिग्गज नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रतिक्रियेकडे सर्वांचंच लक्ष लागून होतं. विखेंच्या भाजप प्रवेशावर बोलताना बाळासाहेब थोरातांनी अत्यंत सोप्या भाषेमध्ये आपली भूमिका स्पष्ट केली. काँग्रेसनं विखेंना भरभरून दिलं, खासदारकी, आमदारकी, मंत्रिपद, विरोधी पक्षनेतेपद, शिवाय त्यांच्या पत्नीला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद वारंवार केलं. विखेंनी जे जे मागितलं ते सर्व काँग्रेसनं दिलं असताना विखेंच्या मुलानं हा निर्णय घ्यायला नको होता, अशी प्रतिक्रिया आमदार बाळासाहेब थोरात यांनी दिली. शिवाय ज्यांना आपल्याला भरभरून दिलं त्याच्याप्रती उतराई होण्याची आपली संस्कृती विखे विसरल्याचं म्हणत विखे पाटलांना हे अशोभनीय असल्याचं बाळासाहेब थोरातांचं म्हणणं आहे.
काल सुजय विखे यांचा भाजप पक्षामध्ये प्रवेश झाला. खरं म्हणजे असं त्यांनी करावायला नको होतं या मताचा मी आहे. कारण विखे कुटुंबाला काँग्रेस पक्षानं अत्यंत भरभरून दिलेलं आहे. यांना अनेक वेळेस खासदारकीची संधी यांच्या आजोबांना दिली आहे, वडिलांना आमदारकीची संधी दिली, वडिलांना मंत्रिपद दिले, वडिलांना विरोधी पक्षनेतेपद दिलं. त्याचबरोबर राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या धर्मपत्नी या शालिनीताई विखे यांना आम्ही जिल्हा परिषदचं अध्यक्षपद सुद्धा वारंवार दिलं. त्यांनी मागितलं आणि दिलं नाही असं काही कधी झालं नाही. असं असताना मुलगा हट्ट करतो आणि वेगळ्या पक्षात जातो, ही काही त्यांच्या त्यांना सुद्धा शोभणारी गोष्ट नाही. माझ्या मते त्यांनी समजून सांगायला पाहिजे होतं. आणि काँग्रेस पक्षानं, ज्या पक्षानं आपल्या जीवनामध्ये एवढं मोठं योगदान पक्षानं दिलेलं आहे त्यांच्याकरता, त्या पक्षाशीच त्यांनी आपली जी नाळ आहे ती जोडून ठेवायला पाहिजे होती. उलटं असं असतं की ज्यांनी आपल्याकरता काही केलं त्याचं उतराई होण्याचा प्रयत्न करायचा असतो. ही तर आपली संस्कृती आहे. दुर्दैवानं तसं घडलेलं दिसत नाही.
भाजप सरकार सर्व पातळीवर अपयशी आहे. काँग्रेसकडे मुद्द्यांची कमतरता नाही, आमच्याकडे भरपूर मुद्दे आहे. नगरच्या जनतेला सर्व काही कळतं, त्यांना विखे पाटलांचा हा निर्णय अजिबातच पटलेला नसल्याचा दावा थोरातांनी केला.
नाही नाही आमच्याजवळ तर मुद्दे भरपूर आहेत, मुद्द्यांना काही तोटा नाही. एकंदर आपण जर पाहिलं तर पूर्णपणे भाजप सरकार हे सर्व पातळीवर अपयशी आहे. राष्ट्रीय पातळीवर अपयशी आहे, राज्य पातळीवर अपयशी आहे. आणि अशा वेळेस मुद्द्यांची कमतरता आमच्याकडं अजिबात नाही आणि मला असं वाटतं की मुद्दे काय असण्याची गरज आहे ही जनता सर्व काही ओळखते, नगर जिल्ह्यातली जनता ओळखते आणि नगर जिल्ह्यातील जनतेला सुद्धा, मतदारांना सुद्धा हे जे वागणं आहे विखेंचं ते अजिबात पटलेलं नसणार याची मला पूर्णपणे खात्री आहे.
मुलाला रोखू शकत नसलेल्या राधाकृष्ण विखेंच्या पुढील भूमिकेकडे मोठी उत्सुकता सर्वांनाच असून राज्यासह देशपातळीवर याबाबतची चर्चा व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करत आमदार बाळासाहेब थोरातांनी विखे पाटलांना काँग्रेसच्या विरोधी पक्षनेतेपदावर राहण्यासाठी भूमिका सिद्ध करणं गरजेचं असल्याचं म्हटलं.
आता ते विरोधी पक्ष नेते आहेत, खरं म्हणजे आमच्या राज्याच्या पातळीवरील पक्षाचे प्रमुख नेते ते आहेत. त्यांनी ही घटना ते जर घडू शकत नसतील तर दुरुस्त करू शकत नाहीत, उलट मुलगा भाजपमध्ये जातो आहे, हे त्यांच्याकरता चांगली गोष्ट नाही. आणि मला वाटतं त्यांना ते कसं सिद्ध करणार हे पाहण्याची उत्सुकता आहे सर्वांना. आणि या बाबतीत जे काही चर्चा करायची असेल ते राज्य पातळी आणि देश पातळी, कारण हा विषय नगर जिल्ह्यापुरता मर्यादित होत नाही ज्यावेळेस विरोधी पक्ष नेतेपदाचा विषय येतो, त्यामुळे राज्य पातळीवर या बाबतीतली चर्चा होणं आवश्यक मला वाटतं. असं आहे की खरं म्हणजे जो त्याच्या त्याच्या व्यक्तिगत याचा विषय आहे, अजूनही मी विरोधी पक्ष नेतेपदावर राहणार, पक्ष जे सांगेल ते करणार असं ते म्हणत असेल तर त्यांना ते सिद्ध करावं लागेल की पक्ष सांगेल ते करणं हे सिद्ध करावं लागेल असं मला वाटतं.
याचबरोबर विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटलांनी याबाबत तातडीनं आपली भूमिका स्पष्ट करणं गरजेचं होतं असं म्हणत विखेंनी सुजय विखेंच्या जाण्याचा प्रथम निषेध करायला हवा होता अशी अपेक्षाही थोरातांनी व्यक्त केली.
असं आहे की ज्यावेळेस म्हणतात पक्ष सांगेल ती जबाबदारी, तर ती जबाबदारी त्यांना पार पाडावी लागेल आणि आतापासून पार पाडायला सुरुवात करायला पाहिजे. प्रतिक्रिया लगेच द्यायला पाहिजे की सुजय विखेंचं जे जाणं आहे भाजपमध्ये त्याचा निषेध तर पहिला त्यांनीच केला पाहिजे. मग
तर मी काँग्रेसकडे कधीही न मागता सर्व काही मिळालं असून विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी मिळेल का या प्रश्नावर बाळासाहेब थोरातांनी सूचक विधान केलंय.
जर त्यांनी जर त्यांनी विरोधी पक्षाने सोडलं किंवा सोडायला लावलं तर तुम्ही ते घुसाल का?
नाही, या याच्यामध्ये माझी तो कायमची पद्धत राहिली की मी कधी काही मागितलेलं नाही आणि जे पक्षाने दिली ती जबाबदारी मी अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडलेली आहे, यशस्वी रीतीने.
पण पक्ष.
त्यामुळे आता नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या भूमिकेबरोबरच जिल्ह्यातील काँग्रेसचे दिग्गज नेते आणि विखेंचे पक्षांतर्गत विरोधक असलेले थोरात यांच्या भूमिकेकडेही सर्वांचंच लक्ष लागून आहे. News reporter Nitin Shelke, S N media, Sangamner.